मित्रमैत्रिणींनो नमस्कार. थोड्या वेळापूर्वी हरियाणामधल्या पानिपत इथून एक Pakistani jasus पकडला गेलेला आहे. आणि Pakistani jasus म्हणजे कोण माहितीये तुम्हाला? Pakistani jasus म्हणजे एक अशी व्यक्ती जी की भारतामध्ये राहते आणि इथे राहून इथली सिक्रेट माहिती, इथली खुफिया माहिती ही पाकिस्तानच्या आर्मीला असेल किंवा तिथल्या दहशतवादी संघटनांना असेल किंवा दहशतवादी गटांना असेल सांगण्याचं काम करते. अशांना म्हणतात पाक-, Pakistani jasus. आणि आज चार वाजताचीच ही बातमी आहे की हरियाणामधल्या पानिपत इथून नोमान इलाही नावाची एक व्यक्ती, नावाचा एक मुलगा माणूस ज्याला आपण म्हणूया, अटक केलेला आहे. आणि त्याच्या व्हॉट्सअपच्या चॅटवरून हे लक्षात आलं की ही व्यक्ती पाकिस्तानसाठी हेरगिरी करत होती, जासूसी करत होती, तिथल्या लोकांना ही माहिती पाठवत होती. तर असा नोमान इलाही हा थोड्या वेळापूर्वी अटक झालेला आहे. हे असे जे कोणी भारतामध्ये जासूसी करणारे असतील ना, त्यांना एकदम कडक शिक्षा देशाच्या बाहेरच घालून द्यायला पाहिजे. हा एक नोमान इलाही आपल्याला सापडलाय. आता त्याच्यावरून काही लोक जे म्हणायला लागलेले आहेत की बघा बघा नोमान नाव आहे, इलाही नाव आहे. आणि हे बघत असताना एकीकडे आज सकाळीच आपल्याला माहिती आहे की आपले जे सेलिब्रिटी आहे मराठीचे किरण माने, किरण माने यांनी एक आजच पोस्ट केली आहे. आणि ही पोस्ट खूपच ज्याला आपण म्हणूया की ही माहिती आपल्यापर्यंत फारशी पोहोचलेली नसते किंवा ह्या गोदी मीडियानी पण आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवलेली नसते. किरण माने यांनी अशा तीन लोकांचे नावं दिलेले, त्यांच्याविषयी डिटेल सांगितले, त्यांचे फोटो दिलेले आहेत की जे पाकिस्तानसाठी हेरगिरी करत होते. आता त्यांचे धर्म कोणते आहे हे मी पोस्ट वाचल्याच्या नंतर तुम्हीच ठरवा. धर्मामध्ये जायचं नसतं, परंतु जासूसी करणाऱ्यांना, चुकीचे कामं करणाऱ्यांना कुठलाही धर्म नसतो. ते विकृत असतात आणि त्यांना फक्त आणि फक्त पैशाशी देणं घेणं असतं. उदाहरणार्थ आता ही जी पोस्ट दिसते आहे याच्यात काय लिहिले किरण माने यांनी, ते म्हणतात भारतातले तीन जण जे अलीकडच्या काळामध्ये पाकिस्तानसाठी हेरगिरी करताना सापडले, याच्याविषयी कुठल्या न्यूज चॅनलने तुम्हाला दिलंय का? दिलं नाहीये. ते म्हणतात गोदी मीडियाने हे तुमच्यापासून लपवण्याचं एकच कारण आहे. काय कारण आहे माहितीये? ते म्हणजे पाकिस्तानला फितूर झालेल्या तीनही गद्दारांमधला एकही मुस्लिम नाही. हे एकदम बरोबर आहे त्यांचं. गोदी मीडिया हा तेव्हाच तुम्हाला या गोष्टी सांगतो, गोदी मीडिया अशाच गोष्टी हायलाइट करतो ज्याच्यामध्ये क्रिमिनल मुसलमान असेल, रेपिस्ट जर मुसलमान असेल तर ती बातमी चार दिवस चालते, पण जर का रेपिस्ट हिंदू असेल तर ती बातमी चालतच नाही. थोडक्यात एखादी लाईन खाली येते. भारतामध्ये वीस टक्के लोकसंख्या त्यांची मुस्लिम आहे, ऐंशी टक्के आपली लोकसंख्या आहे. त्यामुळे जर का क्राईम शंभर झाले तर वीस क्राईम हे मुस्लिमांनी केलेले असतील, ऐंशी हे हिंदूंनी केलेले असतील. डेटा हेच सांगतोय नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचा. परंतु गोदी मीडियाला कशाशी घेणं देणं नाही आहे, त्यांना फक्त ह्याच्याशी घेणं देणं असतं. तुम्ही मीडियामधल्या कुणालाही बोलून बघा, ते फक्त पहिल्यांदा इतकं विचारतात, बातमी जर का कोणी म्हटलं ना अशी आहे तर त्यात फक्त एवढं विचारतात की हे जे काही कांड केले याच्यामध्ये कोणी मुसलमान आहे का, पटकन सांगा, म्हणजे कसं आम्हाला डायरेक्ट बातमी करता येईल.
तर किरण माने म्हणतात की या तिघांमधलं एकही मुस्लिम नाही. आता ते कुठल्या धर्माचे आहे तुम्हीच ठरवा. पुढे ते म्हणतात अठ्ठावीस एप्रिल रोजी भटिंडा इथं सुनील कुमार राम हा सव्वीस वर्षीय तरुण पाकिस्तानी हेरगिरी करताना पकडला. आता अठ्ठावीस एप्रिलला काय नाव आहे? सुनील कुमार राम हा पाकिस्तानची हेरगिरी करताना सापडलेला आहे. आता ही आपल्या किरण माने यांची फेसबुकची पोस्ट आहे आणि हा फोटो आहे. तुम्हाला जर का ह्याची बातमी जर का पाहायची असेल तर मी बातमी पण आणलेली आहे तुमच्यासाठी. बिहारी युवक पर देशद्रोह का केस पाकिस्तान के संपर्क में था. हा एक बिहारी युवक जो पाकिस्तानच्या सोबत संपर्कामध्ये होता हा अरेस्ट झालेला आहे. चौदा दिवसाआधीची बातमी आहे. आणि हा बिहारी युवक कोण आहे तर त्याचं नाव सांगायची गरज नाहीये, हे त्यांचे फोटो आहे. आता त्यांची नावं आपल्याला किरण माने यांच्या पोस्टमधूनच सापडून जाईल. काय म्हणतायत किरण माने बघा, मी तुम्हाला वाचून दाखवते आणि त्यांचं जे डिटेलमध्ये त्यांनी जी पोस्ट लिहिलेली आहे ती पोस्ट पण मी तुम्हाला सांगते. हा एक भटिंडामधून सुनील कुमार राम पकडलाय. त्याच्यानंतर दुसरा पकडलेला आहे तो म्हणजे चौदा मार्चला हजरतपूरच्या ऑर्डिनन्स फॅक्टरीमध्ये काम करणारा रवींद्र कुमार सिंग. रवींद्र कुमार सिंग हा पाकिस्तानच्या I S I बरोबर संवेदनशील संरक्षणाची माहिती शेअर करत होता. म्हणजे ऑर्डिनन्स फॅक्टरी म्हणजे कळते तुम्हाला, ऑर्डिनन्स फॅक्टरी म्हणजे ज्या ठिकाणी दारुगोळा बनतो, शस्त्र बनतात, बंदुका बनतात, अशा ठिकाणी काम करणारी व्यक्ती ही पाकिस्तानसारखी हेरगिरी करत होती, पाकिस्तानला माहिती पुरवत होती. आणि याचं नाव आहे रवींद्र कुमार सिंग. आता याच्यापैकी फोटोपैकी कोण आहे ते तुम्हीच ठरवा. पुढे ते म्हणतात वीस मार्चला भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडचा एक वरिष्ठ अभियंता दीप राज चंद्रा, म्हणजे हे सरकारी आपल्या या संस्थामध्ये काम करणारे लोक आहेत, इथले लोक लोक इथे जन्मलेले आहेत, इथल्याच मायबापाच्या पोटी जन्मलेले हे लोक आहेत. हे हा मनुष्य पण संवेदनशील माहिती पाकिस्तानला दिली आणि म्हणून त्याला अटक केलेलं आहे. आता हे तीन फोटो आहेत त्यांचे. आणि हे बघा, मी तुम्हाला जसं म्हटलं दीपराज चंद्रा हे जे किरण मानेंच्या पोस्टमध्ये आलेले आहे त्याच्याविषयीच्या ह्या बातम्या आहेत. एकवीस मार्चला पकडलाय, वीस मार्चला पकडलाय, या बातम्या आहेत. तर हे कोण आहेत? आता काही लोकांचं जे काही आहे ना की हेरगिरी करणारे एका पर्टिक्युलर धर्माचे असतात, हे असे असे असतात. तर हे सांगायचा मुद्दा हा की हा जसा नोमान इलाही आज सापडलेला गुन्हेगार आहे तो तर पाकिस्तानचाच असेल किंवा तो भारतातला असू शकतो मुसलमान. तसेच हे तिघे जण आहेत ज्याचं नाव दीपराज चंद्रा आहे, एकाचं नाव अं, काय राम काहीतरी नाव सांगितलं ना आता मी, बिहारचा हा युवक आहे. हे तिघही लोक काय नावं आहेत यांची आणि त्यांचा धर्म कोणता आणि ते असं का करतात. आणि सगळ्यात महत्वाचं आणि सगळ्यात मोठं, हे चॅट माहितीये कोणाचं आहे? भयंकर चॅट आहे हे, प्रदीप कुरुलकर यांचं आहे. हा माणूस तुम्हाला या फोटोमध्ये पहिल्यांदा स्टेजवर जो दिसतोय तो आर एस एसचा स्टेज आहे, जिथे उभं राहून त्यांच्या मागे सावरकरचा फोटो आहे आणि इथे स्वातंत्र्य स्वातंत्र्य नाही सॉरी सावरकरची जयंती साजरी करत असताना देशभक्ती म्हणजे काय, देशासाठी कसं लढायचं वगैरे हे शिकवत आहेत. एकीकडे देशासाठी कसं लढायचं हे शिकवायचं आणि दुसरीकडे भारतामधली डीआरडीओ ची माहिती, बरं डीआरडीओ ची माहिती दिलेली आहे, साधी सुधी माहिती नाही की कुठल्या हल्ल्यात काय चाललंय, म्हणजे इथल्या सायंटिफिक डेव्हलपमेंटची माहिती यांनी दिलेली आहे पाकिस्तानी हेरला. त्यांचा चॅट सुद्धा इथं माझ्याकडे आहे, हे चॅट बघा तुम्ही. चॅटमध्ये काय काय सापडलं ह्या बातम्या आहेत. आणि बेबी मी आत्ताच हे वाचलं, तुम्ही याच गोष्टीवर काम करत आहात का, असे पाकिस्तानची हेर विचारते. डीआरडीओचे शास्त्रज्ञ प्रदीप कुरुलकर म्हणतात हा मी सॅम्स वर काम करत आहे, म्हणजे कुठला तरी प्रोजेक्ट असेल. ती जारा नावाची व्यक्ती म्हणते तुम्ही हे आर्मीला देणार की एअरफोर्सला देणार आहात? प्रदीप म्हणतो दोघांनाही देणार आहे. म्हणजे कुठली टेक्नॉलॉजी आर्मीकडे जाणार, कुठली टेक्नॉलॉजी ही एअरफोर्सकडे जाणार हे सुद्धा ही व्यक्ती इथे सांगते. जारा टेस्टिंग आणि ट्रायल पूर्ण झाला का असं विचारते, टेस्ट झाली का याची? किंवा पुढे म्हणते अच्छा एक गोष्ट सांगा, ब्राह्मोसही तुमचा शोध आहे का बेबी? प्रदीप कुरुलकर म्हणतात माझ्याकडे सुरुवातीच्या डिझाईनचे रिपोर्ट्स आहेत, हे एअर लॉन्च व्हर्जन होतं ना, आपण या आधी यावर बोललो होतो, म्हणजे हे याच्यावर नेहमी बोलत होते. ही अशी माहिती देणारा प्रदीप कुरुलकर कोणाच्या घरात जन्मलेला आहे हे सांगायची गरज नाही. सांगायचा मुद्दा हाच, हे जे कोण जासूसी करणारे गद्दार आहेत हे माणुसकीलाच काळीमा फासणारे लोक आहेत. हे पाकिस्तानला अशा प्रकारे जर का माहिती इथले भेलमधले ऑर्डिनन्स फॅक्टरी मधले डीआरडीओ मधले लोक देत असतील तर किती भयंकर आहे. आणि आज सापडलेला नोमान इलाही आणि अजून याच्या आधी काय कुठला एक कुठला तरी खान सापडलेला आहे, त्याची पण मी बातमी आणली होती, पण ते तुम्ही शोधून घ्या. सांगायचा मुद्दा हा की पाकिस्तानला जासूसी, पाकिस्तानला इथली खुफिया माहिती कोणी कोणी दिली याचा इतिहास काढतो म्हटला तर तो इतिहास तेवढाच हिंदूंचाही आहे, तेवढाच मुसलमानांचा आहे, तेवढाच शिखांचाही आहे. त्याच्यामुळे कुठल्याही एका धर्माचे लोक क्रिमिनल असतात किंवा कुठल्याही एका धर्माचे लोक हे फार छान असतात असं जर का तुम्हाला कोणी सांगितलं तर त्यांना तुम्ही माझा हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाठवा आणि यांचे एकदा फोटो पाहून घ्या की हे कोण आहेत. ह्या त्यांच्या बातम्या आहेत. काय आहे बातमी? बेलचा इंजिनियर आहे, दीप चंद्रा असं त्यांचं नाव आहे. तर ह्या बातम्या आहेत. या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा मित्रमैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. तुमच्या शेअरिंगनीच मला मदत होते, माझं चॅनल ग्रो व्हायला मदत होते. आणि ही सत्य माहिती जी की मीडिया तुमच्यापासून लपवतो, सारी दुनिया तुमच्यापासून लपवते, कुठेतरी पेपरला अशी एवढीशी खाली मथळा दिलेला असतो, या बातम्या शोधून काढणं हे पण एक खूप मोठं टास्क आहे. शिवाय या सगळ्या गोष्टी मी स्वतः करते आणि त्यामुळे मला खरोखर तुमच्या अशा सगळ्या मदतीची गरज असतेच. आणि तुम्ही लाईक, कमेंट करणं, शेअर करणं यांनी पण मला खूप मदत होते. युट्यूबचा अल्गोरिदम त्याला सपोर्ट करतो. आज इतकंच थांबते. धन्यवाद. जय हिंद.